नवीन वर्ष येतं पण बदल तोच राहतो. पण या वर्षी नाही. या वर्षी तुम्ही बदलाल आणि तुमचं संपूर्ण लाईफ बदलणार आहे. हो, महिलांनी एकदा ठरवलं तर खेळ संपला. चला तर मग जाणून घेऊया 2026 मध्ये तुम्ही सुरू करायलाच हव्यात अशा लाईफ चेंजिंग 10 सवयी. 1. मी टाईम. दररोज 15 मिनिटं फक्त स्वतःसाठी. दररोज घर, काम, मुलं, पण तुमच्यासाठी वेळ. यावर्षी 15 मिनिटं तुमचीच. चहा पिऊन बाल्कनीत बसणं असो किंवा शांत बसून श्वास घेणं, हे 15 मिनिटं तुमची बॅटरी चार्ज करणार. 2. Mobile free morning. सकाळची 30 मिनिटं फोनला नो. सकाळी उठल्या उठल्या मोबाईल म्हणजे मेंदूवरच ताण. यावर्षी सकाळ मोबाईल फ्री ठेवा. फरक: मन शांत, मूड पॉझिटिव्ह, दिवस चांगला. 3. 30 मिनिटं वॉक, तंदुरुस्ती आणि ग्लो. जिम नको, डायट नको, फक्त रोज 30 मिनिटं चालणं सुरू करा. काय मिळेल? वजन कमी, एनर्जी लेवल वाढेल, त्वचा चमकेल, ताण कमी. 4. Beauty habit. रात्री स्किन केअरचा 5 मिनिट रिच्युअल. महिलांची सर्वात मोठी चूक, स्किनची काळजी फक्त फेस्टिवलला घेणं. यावर्षी सुरू करा. फेसवॉश, मॉइश्चरायझर, सीरम, बस 3 स्टेप, नॅचरल ग्लो. 5. नो म्हणायची कला खूप महत्वाची. यावर्षी स्वतःला वचन द्या, माझं वेळ, माझी ऊर्जा आणि माझं पीस ऑफ माइंड वाया घालवणार नाही. हवं तेव्हा नो बोला, गिल्टी न होऊन बोला. तीच खरी सेल्फ रिस्पेक्ट. 6. महिन्यात एक दिवस self care day. Spa, haircut, shopping, cinema, silent time, काहीही करा, पण एका दिवसासाठी फक्त तुम्ही आणि तुम्हाला आवडणारं. 7. माझं घर माझी पॉझिटिव्ह जागा. 10 मिनिटे. रोज 10 मिनिटे फालतू वस्तू हटवा. घर हलकं, मन हलकं, पॉझिटिव्ह एनर्जी आपोआप येते. 8. आर्थिक सवय. दर महिन्याला थोडी बचत. घर चालवण्याची जबाबदारी असो किंवा नसो, महिलांनी स्वतःचे पैसे जमवले तरच खरी ताकद मिळते. प्रत्येक महिन्याला छोटासा सेव्हिंग जार तयार करा. 9. दर आठवड्याला एका नवीन गोष्टीचं शिक्षण. Cooking, makeup, digital skill, yoga, insta reels, काहीतरी नवीन शिका. नवीन वर्ष, नवीन कौशल्य. 10. स्वतःवर प्रेम करणे, the most important. कोण काय बोललं याची चिंता नाही. तुम्ही कशी दिसता, काय करता, काय घालता, तुम्हीच तुम्हाला व्हॅलिडेट करा. मग आत्मविश्वास आभाळाला भिडतो. नवीन वर्ष लक्षात ठेवून नाही, स्वतःकडे लक्ष देऊन सुरू करा. या 10 सवयींपैकी तुम्ही कोणती सवय आजपासून सुरू करणार? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, स्वतःला बदलायला 1 जानेवारी लागत नाही, फक्त एक निर्णय लागतो आजचा. चला मग जीवन बेस्ट बनवूया. स्त्रियांची 15 मानसशास्त्रीय गुपितं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा.